मराठी चोवीस तास लाईव्ह दाखवलं जाणार आहे की नाही? काल मी रिव्ह्यूमध्ये सांगितलंय, पण ही गोष्ट आहे, बरेचसे लोक म्हणतात की तुम्ही आवाज उठवा म्हणजे काहीतरी गोष्ट होईल. तर काय आहे याच्यावरती न्यूज या व्हिडिओमध्ये सांगतो. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. ॲक्च्युअलमध्ये काल रात्रीच मला गोष्ट समजली की यांचा यावेळेस प्लॅनच नाही आहे की चोवीस तास लाईव्ह करण्याचा. आता ह्याचा तोटा कसा होणार आहे तुम्हाला सांगतो की एखादा कंटेस्टंट जर म्हणजे आपल्याला पाहायचं आहे, जसं की आता काही लोकांना पाहायचं असेल सूरजला, काहींना पाहायचं असेल धनंजयला, काहींना काही वेगळ्या कंटेस्टंटला पाहायचं असेल, तर चोवीस तास लाईव्हमध्ये कदाचित हे ॲक्टिव्हही असतील, बट आता मेकर्स जर यांचा कोणाला सपोर्ट असेल तर ते फक्त त्याच लोकांना दाखवणार. आता सिम्पल, जर जिओ सिनेमाला आपण सर्च केलं तर समोर ना निकी तांबोली आणि तो अरबाजचा एक फोटो दिसतो, त्याच्यानंतर आत गेल्यानंतर चला एपिसोड्स आले तीन, पण तुम्ही या दोघांना तिथे का फेस ॲज ॲज असं फेस का दाखवलंय तिकडे? मग तिकडे वर्षाताईंचा फोटो का नाही, मग तिकडे धनंजय पवारचा का नाही, मग तिकडे सूरजचा का नाही, हां ह्या दोघांना का तिथे ठेवलंय? तर मग हे पण सगळे प्रश्न आहेत की मग का मेकर्सचा का ह्यांना सपोर्ट आहे का? तर मी फक्त मेकर्सला एवढं सांगू इच्छितो या व्हिडिओद्वारा, एक जनतेचा प्रतिनिधी म्हणून मी समोर येतोय आणि मी बोलतोय की प्लीज ते जे चोवीस तास लाईव्ह जे आहे ना ते चालू करा, कारण त्या चोवीस तास लाईव्हमध्ये एकतर सबस्क्रिप्शन विकत घेतात बरेचसेच लोक, बरेचसेच लोक कलर्सवरती पाहतायत एपिसोड, पण तो एक तासाचा एपिसोड जो तुम्ही फक्त पंचेचाळीस मिनिटाचा दाखवताय, तर त्या पंचेचाळीस मिनिटामध्ये चोवीस तास काय चाललं हे कुणालाच माहीत नाही. आता समजा घनश्यामची गोष्ट करायची झाली, पुरुषोत्तम दादाची गोष्ट करायची झाली, चोवीस तास तो एका कोपऱ्यात शांत तर बसणार नाही ना, तो काहीतरी तर करत असेल घरामध्ये. हां, काहीतरी एक वेगळ्या स्किल्स असतात ज्या चोवीस तास लाईव्ह पाहिल्यानंतर त्या समोर येतात. बट ॲक्च्युअलमध्ये जर हा जो गोष्ट आहे, हे हे जे काही आहे हे मला नाही समजत की काय विषय आहे ते. बाकी राहिली गोष्ट त्या निकी तांबोळीची, ते निकी बिकी बाई मी तुम्हाला काय सांगतो सांगू का? हे बघा, रस्त्याने एक वेडा माणूस चाललेला आहे जो एक मनोरुग्ण आहे आणि तो एक बडबड करतोय, त्याने तुम्हाला काही बोललं, तुम्ही त्याला रिप्लाय करणार का? करणार का? नाही करणार. आता त्याच रस्त्याने जर तुमच्या ओळखीतला एखादा माणूस एकटाच बडबडत चाललाय तर तुम्ही त्याला म्हणणार ना जाऊन की बाबा काय झालं तुला, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे का, आपण जाऊयात दवाखान्यात, हे करू ते करू. म्हणजे तुम्ही अपेक्षा कोणासमोरून ठेवणार किंवा कोणाजवळ ठेवणार जो आपला असतो त्याचा. तसंच सेम माझी अपेक्षा पण त्याच लोकांबरोबर आहे ज्यांना मी ओळखतो. बाकी या निकीकडून मी हीच अपेक्षा ठेवणार आणि मी वारंवार जे बोलतो मी हिला बघितलंय याचा अर्थ मी तिला सपोर्ट करत नाही, ती गेली तिकडे खड्ड्यात, <laughs> मी तिला सपोर्ट करत नाही. मी तुम्हाला हे सांगतोय की कुत्र्याचं शेपूट जसं वाकडं असतं तशी ती निकी वाकडीच आहे आणि तिच्या तोंडून तोंडातून गुलाबाची फुलं किंवा मोगऱ्याची फुलं नाही पडणार आहे, तर ती गरळच ओकणार आहे. तर आता त्याला बाकीच्यांनी कसं टॅकल करायचं? एकतर पहिली गोष्ट, या शोमध्ये जर तुम्ही जाताय तर तुमचा अपमान होणार हे गॅरंटेड आहे, हे गॅरंटेड आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही ठरवायचं शोमध्ये जायचं की नाही ते. सो अशा प्रकारची गोष्ट आहे. काल ज्या पद्धतीने वर्षाताईंनी तिला टॅकल केलंय एकदम बेस्ट आहे, कारण त्यांच्या तोंडून कुठलाही वाईट शब्द गेला नाही. त्यांनी इतकं पोलाइटली ते हँडल केलंय प्रकरण. ते एखादा जर दुसरा असता त्याचा पारा सुटून ते काहीतरी एका वेगळाच विषय झाला असता. सो तेवढं एक चांगलं केलं. बट मी कालच्या रिव्ह्यूमध्ये पण बोललो ना, I think तिने शब्द जे ते खराब वापरलेत. आता चोवीस तास मी कशासाठी म्हणतोय की चोवीस तास ट्वेंटी फोर आवर्स लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये खूप काही गोष्टी होतात. आता समजा वर्षाताईंना जी काही वाटलं ते तुम्ही पंचेचाळीस मिनिटामध्ये नाही दाखवू शकत, त्यातल्या दोन मिनिट फुटेजमध्ये ते काय म्हणतायत, बाबा ही काय म्हटली मला, अजून काहीतरी गोष्टी चोवीस तासामध्ये होत आहेत आणि त्या जर गोष्टी आमच्यापर्यंत नाही पोहोचल्या तर आम्ही कसं काय जज करणार त्यांना. फक्त पंचेचाळीस मिनिटाच्या एपिसोडवरती जज करता येत नाही. आणि बाकी जे आहे ते आहे बाबा, जे म्हणजे जे कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार आहे. आणि आजच्या पण काहीतरी एक प्रोमो आलाय, त्याच्यामध्ये मला अंकिता वर्सेस निक्की दिसलेलं आहे. भाई मजा येणार आहे आजच्या एपिसोडमध्ये आणि प्रेक्षकांना सुद्धा मजा येईल की जी खूप उर्मटपणे जे शब्द जिने वापरले आहेत तिला आता कुणीतरी एक टक्कर द्यायला आलंय, कुणीतरी एक सरसावलंय पुढे की चला ह्या निकीला आता मीच दाखवते, मी धडा शिकवते. आता पाहूया तो एक एपिसोड ज्यावेळेस येईल आणि ज्या प्रकारे गोष्टी होतील त्याच्यानंतर आपल्याला ते पाहायला मिळेल. बाकी आपण पाहूया एपिसोड झाल्यानंतर काय गोष्टी होतात. फक्त माझ्या मेकर्सला एकच विनंती आहे की चोवीस तास लाईव्ह प्लीज, तुम्हाला शक्य नाही झालं या वीकमध्ये नो प्रॉब्लेम, पुढच्या वीकपासून चालू करा, पण ती काय ती सिस्टीम आहे ती चालू करा, कारण आम्हाला चोवीस तास लाईव्ह बघायचं आहे, आम्हाला पाहायचं आहे की काय होतंय ते. कारण मॅक्झिमम गोष्टी चोवीस तासामधून जज केल्या जातात आणि फक्त पंचेचाळीस मिनिट. काही लोक हे पण म्हणतायत की हा जो एपिसोड आहे तो कमी होतोय, ॲटलिस्ट एक तास वीस मिनिट दहा मिनिट ॲटलिस्ट एवढे एपिसोड असतात. जेवढं मी बिग बॉस बघितलं एवढे एपिसोड्स असतात. तर प्लीज तो एपिसोड जो आहे ना तो थोडासा वाढवा. पंचेचाळीस मिनिट तुम्ही एपिसोड दाखवताय, करेक्ट दहा वाजता तुम्ही तो संपवताय, त्या दहा वाजेपर्यंत पंधरा मिनिटाच्या तो ॲड ब्रेक लागतो, मध्ये दोन ॲड ब्रेक लागतात खूप मोठे मोठे. तुम्ही हे सगळं मान्य आहे आम्हाला की स्पॉयलर्स नाही, हे नाही, ते नाही, पण ते जे ॲड ब्रेक पकडून जे आपला आम्हाला फक्त एवढूसा छोटूसा एपिसोड दिसतोय, तर तुम्ही फक्त जे भांडणांना प्रमोट करताय ना, चांगल्या चांगल्या गोष्टी पण दाखवा, वर्षाताईंच्या चांगल्या गोष्टी दाखवा, बाकीचे लोक काय झोपलेत का काय ते दाखवा. म्हणजे मागच्या सीझनला जे झालं ते मला मान्य आहे की तुम्ही चोवीस तास लाईव्हमध्ये सगळेजण ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात असेच बसलेले दिसलेत, पण या सीझनला पण तसंच आहे का की या सीझनला कोणी काय करतंय बघू तर द्या आम्हाला, आम्हाला पाहू तर द्या. कारण आमचं जे सबस्क्रिप्शन आहे ते सबस्क्रिप्शन फक्त एवढ्यासाठी नाही आहे की आम्ही येऊन फक्त पंचेचाळीस मिनिटचा एपिसोड बघावा. आता ज्यांच्या घरी केबल आहे त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण इकडे खूप साऱ्या गोष्टी जिओ सिनेमावरती पोस्ट होतात. समजा आता घरामध्ये एक टाइम टास्क झाला, तर टाइम टास्कमध्ये ॲक्च्युअलमध्ये विदाऊट कट एक टाइम टास्कवाले ते पोस्ट करतात, जसं पण असतं तसं. तर हे तर ठीक आहे, पण बाकी पण गोष्टी म्हणजे चोवीस तासातल्या गोष्टी पाहायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की पहा. आता बघा प्रतीक्षा धर्माधिकारी म्हणतायत की भाग दोन तास पाहिजे जे पण असेल ते, खूप कमी कॉन्टेंट दाखवतायत. रोनाल्ड जे म्हणतायत, येस सर.
उषा म्हणतात की मंदार भावा ती अंकिता रडायला बसली, निकी सगळ्यांना पुरून उरेल. निकीच्या सपोर्टमध्ये बघा तराजू कसा आहे सांगू का तुम्हाला, तराजू असा आहे असा म्हणजे वर्षाताई आणि हे असं ते कालचा विषय झालेला आहे. त्याच्यामुळे मी जर हे बघा मी कधी कोणाची एक साईड घेत नाही. मी काल एकच मुद्दा बोललो की निकीने तिच्यासोबत जे लोक होते त्यांना बोललं नाही, कारण या निकीने पहिल्यापासून एका व्यक्तीला टार्गेट केले, ते म्हणजे वर्षा उसगावकर. कारण हिलाही माहिती आहे ते एक मोठं नाव आहे आणि त्या नावाला जर टार्गेट केलं तर आपल्याला इथून पुढे जायचा एक मार्ग आहे किंवा जे पण आहे ते आहे. आणि जर मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून हीच गोष्ट सांगतोय की जर ही निकी एका व्यक्तीला जर टार्गेट करते, ती चान्स शोधते. पहिल्या एपिसोडच्या एंडमध्ये मी बोललं की ती चान्स शोधते, तिने एक लाईन बोलली होती की मी हिला नीट जगून नाही देणार. तर जर ती चान्स शोधतीये तर तिच्या तोंडातून तुम्ही काय अपेक्षित करताय की निकीने हे सोफिस्टिकेटेड वागलं पाहिजे? हां, कुत्रं जाऊन रस्त्याला काय पायवर करून सुसू करतंय, त्याला काय तुम्ही म्हणणार अरे बाळा तिथे नाही रे, इथे बाथरूममध्ये जा. ते पाळलेलं नाही आहे हो, ते रस्त्यावरचं आहे, त्याला जिथं पाहिजे ते तुमच्यावर भुंकल. तर असं आहे ते. तर त्या गोष्टी ज्या आहेत ते निकीच्या आहेत ते त्या तुम्हाला तशाच ॲक्सेप्ट करायला लागतील. बाकी तुम्हाला इरिटेशन होणार या पूर्ण सीझनमध्ये हे फक्त वर्षाताईंबद्दल नाही आहे. एक एक कंटेस्टंट जो जो हिच्या विरोधात जाणार ती त्याच प्रकारचे शब्द बोलणार आहे. सो ना Act Riders कधी अशा शब्दांना सपोर्ट करतो ना बाकी कोणी तिकडे सपोर्ट करेल. मी फक्त तुम्हाला हेच सांगतो की कुत्र्याचं शेपूट जे वाकडं ते वाकडंच राहतं. बाकी तुम्हाला जसं घ्यायचं आहे त्या पोरीला तसं घ्या. ती पोरगी तिकडे लव अँगल, मी तर गॅरंटेड सांगतो तुम्हाला या अरबाजसोबत ही निकी ऑलरेडी बाहेरून ठरवून आली. एक स्प्लिट्सविलामध्ये होता, एक इकडं होता लव अँगलचा. जर मला ह्याच्या बाबतीत एक पर्सेंट चांगली फिलिंग असती ना, इंस्टाग्रामला जाऊन बघा, दोन ते तीन दिवसापूर्वी यांच्या ऑपोजिटमध्ये व्हिडिओ टाकलाय मी की ही कशाला विचारती त्याचं एज, हा कशाला विचारतोय तिचा तिचं एज आणि काय ते, हां तू मलाच बघणार, तुम्ही तुलाच बघणार, काय चाललंय यांचं, डोरेमॉन नाव पाडले मी यांना. सो या या सगळ्या गोष्टी आहेत. बाकी I don't know, मी कालच्या ज्या रिव्ह्यूमध्ये ज्या काही गोष्टी बोलल्या, बऱ्याचशाच वर्षाताईंच्या फॉलोअर्सने मला काहीतरी बोललं की कमेंट्स आल्या त्यांच्या की वर्षाताई अशा आहेत, तू त्यांची बाजू नाही घेतली असं. मी त्यांची बाजू घेतली की मी बोललो की एक पण शब्द हिचा योग्य नाही आहे असं कुणाला, म्हणजे मी हे पण बोललो कालच्या रिव्ह्यूमध्ये की वर्षाताईंबद्दलच नाही कुणाबद्दलच अशा प्रकारच्या शब्दाचा यूज नाही झाला पाहिजे, भले ते मुलगा असो किंवा मुलगी असो, हे असं आहे. पण जे पण आहे ते जे पण आता भाऊ आता रितेश भाऊंचा धक्का बसणार निकीला, पण निकीना ते सलमानला तिकडे घाबरली नाही काय, म्हणून तर म्हटलं की एक रस्त्यावरून कोणी मनोरुग्ण फिरतोय आणि आपण त्याला जर डिवचायला गेलो तर ते तुमच्यावरती हे करणार, म्हणजे अशी गोष्ट आहे. सो त्याच्यामुळे आपल्याला तिला ॲक्सेप्ट करण्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही आहे. तुम्हाला इरिटेशन होत असेल तिचं स्किप मारा, <laughs> ते भांडण चाललंय, डोक्याला ताण होतोय, लांब राहा बाई तू तू तुझ्या घरी. आणि तिला पण थोडंसं समजायला पाहिजे की हा मराठी बिग बॉस आहे, हा मराठी बिग बॉसमध्ये कसं वागायला पाहिजे. इंडस्ट्रीच्या सिनियर ॲक्टर आहेत तर असं नको बोलायला. प्रवीण शिर्के, निकी सर्वांना रडवणार असं म्हणतायत. दिव्या बेंबालगे, दादा यावर्षी निकी बीबी एम फाय गाजवणार वाटते. आता बघा, या ज्या कमेंट येतात ते हसतायत ते, तर हे एन्जॉय करतायत. आणि जे आपले आता समजा हे माझ्या एजचे असतील किंवा माझ्यापेक्षा छोट्या एजचे असतील, पण जे मोठे जसे माझी मम्मी असेल, जसं अजून मोठे मोठे लोक जे त्या एजचे लोक, त्या एजच्या लोकांना बिलकुल एक शब्द आवडणार नाही. अशी चीड येईल, तीव्र सनक येईल डोक्यामध्ये की भाई ही काय बोलतीये. पण तुम्हाला ती मुलगी माहितीच नाही ती काय. जर मला माहिती आहे की एक असा असा कॅरेक्टर आहे, त्याचं शेपूट असंच आहे, तर मला माहिती आहे तो मला अपेक्षित आहे ना ते, तर मला ते आश्चर्य नाही वाटलंय काही की तिने त्यांना काहीतरी बोलले असं. ती ह्याच्यापेक्षा खूप खराब लेवलला जाणार आहे पुढे जाऊन, तुम्ही बघणार ते पुढे गेल्यानंतर. आणि तुम्ही किती तिला शिव्या दिल्या तरी ती नॉमिनेशनमध्ये आल्यानंतर सुद्धा ती बाहेर जात नसते. मेकर्स हिला सपोर्ट करणार, कारण असा एक विलन म्हणायला लागेल हिला, असा एक विलन घरामध्ये राहायलाच लागतो, त्याशिवाय हिरो कुणीही बनू शकत नाही. आता निकीच्या ऑपोजिटमध्ये जो जाईल तो हिरो किंवा हिरोईन बनेल. आणि आज जर ती अंकिता आहे तर अंकिता आज हिरोईन बनणार लोकांच्या मनात की यस, हिनी वर्षाताईंना बोललं ना, आता अंकिताने हिची चांगली जिरवली. तर अशा प्रकारची गोष्ट आता ती होणार आहे. सो एक विलन ठेवायला लागतो, अशा लोकांना ते बाहेर काढत नाही. जे आहे जसं आहे तसंच चालू राहणार आहे. आता पाहूया आता किती लांबपर्यंत नेतात ते. आकाश काय म्हणतात की आपल्या सारख्यांना बिग बॉसमध्ये जाण्याचा मार्ग आहे का? आपल्या हातात नसतं या सगळ्या गोष्टी. आणि ते काय आता बोलायचं, अरिस्वा ते हे करतात ना, अप्रोच करतात आणि बऱ्याचशा लोकांना करतात, त्यातले थोडेसे निवडतात. अरविशा शॉर्ट्स म्हणतात की मी पण बघितलं आहे हिंदी बीबी, निक्की तशीच आहे. मी एक्झॅक्टली यार पहिल्या दिवसापासून बोलतोय की अरे ही कॅरेक्टर तसं आहे, ते ते नाही बोलू शकत, त्यांच्याकडून तुम्ही अशा प्रेमळ शब्दांची अपेक्षाच करू शकत नाही. आता तिने जे त्यांची पहिल्या दिवशी जे ब्लॅक टी बनवून दिली, ती ब्लॅक टी बनवून ह्याच्यासाठी दिली की मी उद्या ह्यांना म्हणणार मी नाही बनवणार तुमची. भाई हे प्री प्लॅन आहे सगळं तिचं. ती कधी कुणासोबत चांगलं वागू शकत नाही. तिला गेम खेळायला ती तिथे आली आणि ती फक्त गेमच खेळती, बाकी ती काहीच नाही करत. ती फक्त गेमच करणार, बाकी काहीच करणार नाही. येस, निकी खूप माजली आहे. <laughs> रितेश बनसोडे काय करणार आता बघा, मी तेच म्हणतोय की तुम्ही अशा लोकांना करेक्ट नाही करू शकत. येस, प्रसाद काय म्हणतायत की योगिता चव्हाण आणि जान्हवी किल्लेकर फाईट झाली आहे. अच्छा ओके, हे तर सोबत आले होते ना, माहीत नाही, मी पाहिला नाही प्रोमो वगैरे. श्रावणी म्हणते की दादा काही जण बोलतायत तू बायस आहेस पण आम्हाला नाही वाटत ते, we support you. वाटू द्या, ॲक्च्युली कसं असतं हे बघा, कसं असतं <laughs> सपोर्ट दोन भांडणामध्ये एकाला जर एखादी साईड घेतली तर दुसऱ्या साईडला फॅन्स असतात ना, असं नाही की सगळेच जण एका साईडला आहेत. सो मी आता समजा काल पूर्णपणे निखिलला अपोज पण केला असता तर तिकडचे पण मला बोलले असते. सो असं काही नाही आहे. मी ह्यांची पण चूक सांगितली, मी वर्षाताईंची पण चूक सांगितली आणि गट्स लागतात या सगळ्या गोष्टी बोलण्यासाठी, तो त्या गट्स ठेवून मी बोललो आहे, बाकी काहीच नाही. बाकी विषय जिथे मला चूक वाटलं की वर्षाताईंनी मेकअपसाठी जो टाईम लावला ते चूक चूक ते चूक.
मी कोणाकडून अपेक्षा ठेवतो? वर्षाताईंसाठी. आता सेम आपण व्हाईस वर्सा करूया की निकी मेकअपला टाईम लावतीये आणि सगळेजण तिथं बसलेत, तर जे शब्द मी वापरलेत ना की वर्षाताई काय हे, तुम्ही सिनियर आहे, तुम्ही तिथे यायला पाहिजे होतं, पहिल्यांदा जायला पाहिजे होतं, मी निकीला म्हटलं असतं अरे ते ते तसलंच आहे रे. मी हसलो असतो त्या सीनवरती, मी इतकं हसलो असतो की भाई काय म्हणजे मजाच आणली या सीनमध्ये, मी असं म्हटलं असतं. मी उलटा बोललो असतो सगळं कंटिन्यू उलटा, कारण मला अपेक्षित आहे की ही हे करणार आहे, मुद्दाम करतीये ही, हिची ही गोष्ट जी चालली ही फुटेजसाठी चालली, ह्या सगळ्या गोष्टी आहे. वर्षाताईंची फुटेजसाठी गोष्ट नव्हती चालली. वर्षाताईंना असं वाटत होतं की मी चांगलं होऊन तिथे बसावं, की वेळ आहे आता, असं आहे तसं आहे, पण ते चुकत होतं नकळतपणे आणि जाणीवपूर्वक चुकणं आणि नकळतपणे चुकणं या दोघांना एक वेगळं हे राहतं. तर तशा प्रकारच्या त्या गोष्टी आहे. सो भाई तुम्हाला कोणाकडून अपेक्षा ठेवायच्या त्याच्याकडून तुम्ही ठेवा, मला ज्याच्याकडून अपेक्षा ठेवल्या त्याची जर मला चूक दिसली मी बोलणार. बाकी या निकी बिकीकडून मला काही अपेक्षा नाही आहे, ती जशी आहे तशीच आहे आणि ती तशीच करतीये. काही असं आश्चर्यकारक तिने जर अचानक चांगलं केलं तर मग मी म्हणाल की अरे हे काय, हे तर नाहीच आहे, हे कसं झालं, कुत्र्याचं शेपूट सरळ कसं झालं, ते असं सगळ्या गोष्टी होतील. तर काय म्हणायचं तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच लिहा. हा जे आहे हा रिव्ह्यू ह्याच्यासाठी होता की चोवीस तास लाईव्ह प्लीज चालू करा, कारण आम्हाला बाकी लोकांना बघायचं आहे. तुम्ही पूर्ण पंचेचाळीस मिनिट निकी आणि वर्षाताईंवरती काढणार असाल तर बाकीचे लोक काय तिकडे करायला आले ते आम्हालाच कळत नाही आहे. आम्हाला असं वाटलं की पहिल्या दिवशी पंचेचाळीस मिनिटामध्ये एपिसोड संपला, पण पुढे जाऊन जर दुसरा एपिसोड पण तेवढ्याच वेळामध्ये जर कव्हर होत असेल तर थोडंसं गडबड आहे. चोवीस तासामध्ये जर फक्त पंचेचाळीस मिनिटचं फुटेज तुम्हाला मिळत असेल दाखवण्यासाठी तर हे थोडंसं इरिटेटिंग आहे आमच्यासाठी. आम्हाला बाकी लोकांना बघायचं आहे काय करतायत ते, कशा प्रकारची गोष्ट आहे. सो होम मेकर राणी म्हणतात की हाय मंदार दादा, मी दोघी अँड दर्शनची मम्मा बोलते, वैदेही आणि दर्शनची मम्मा बोलते, ओळखलं का? हां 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 राईट राईट राईट. काल मला काल मी मनसरला आली होती, तुला भेटायची खूप इच्छा होती पण भेटायचं कुठे आणि कसं ते माहीत नाही. मला इंस्टाग्रामवरती तुम्ही मेसेज केला असता तर मला मी सांगितलं असतं तुम्हाला. इंस्टाग्रामवरती मेसेज करा आणि नक्की भेटू शकता, काही प्रॉब्लेम नाही इथे. सो करा मेसेज. मी आता रिसेंट मेसेज पण नाही उघडले, आता मी बघतो कोणाचे मेसेज वगैरे आलेत तर. येस, शेवटची कमेंट वाचतो. स्वप्नील महाजन, वेळेची एक गंमतच असते, ती कोणी थांबवू शकत नाही आणि पुढेही ढकलू शकत नाही, त्याच्याबरोबर चालणं आपल्या हातात असते. येस, या सगळ्या गोष्टी आहेच. सो बाय बाय सगळ्यांना, आणि पाहूयात आता काय झालं आहे, काय काय विषय झाला आजच्या एपिसोडमध्ये. नॉमिनेशन टास्क जो आहे तो तुम्हाला सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये येऊन. बाकी फॉलो करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आवडत असेल तरच सबस्क्राईब करा, मी असं म्हणेन, कारण काही अनसबस्क्राईबच्या वर्षाताईंच्या फॅन्सच्या कमेंट्स पण बघितल्या, प्लीज अनसबस्क्राईब जर तुम्हाला नसेल माझे शब्द जर आवडत तर. मी ज्यांच्याकडून अपेक्षा ठेवतोय त्यांना मी बोलणार, शंभर टक्के बोलणार. बाकी काय असेल ते बाकी बघूयात. So bye bye, take care, आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. थोड्याच वेळात येतो मी, तर बघतो काय ते. सो मेकर्स प्लीज लाईव्ह चोवीस तास पुढच्या आठवड्यापासून चालते, काय प्रॉब्लेम नाही, पण करा प्लीज करा. एक जनतेचा आवाज म्हणून मी बोलतोय, बाकी येस.